हा सत्संग संत रामपालजी महाराजांचा असून मराठी भाषिक भक्त समाजास सहज समजावे म्हणून हिंदी भाषेतून मराठी भाषेत रूपांतरित करण्यात आलेला आहे.
और ज्ञान सब ज्ञान डी कबीर ज्ञान सो ज्ञान, और जैसे गोला तोप का करता चले मैदान।
जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांचे अमृतवचन सर्व पवित्र धर्मांच्या व पवित्र शास्त्रांच्या आधारावर.
सतगुरुदेव की जय। बंदी छोड़ कबीर परमेश्वर जी की जय। बंदी छोड़ गरीबदास जी महाराज जी की जय। स्वामी रामदेवानंद जी गुरु महाराज जी की जय। सर्व संतों की जय, सर्व भक्तों की जय, धर्मी पुरुषों की जय। श्री काशी धाम की जय, श्री छुडानी धाम की जय, श्री करौथा धाम की जय, श्री बरवाला धाम की जय। सत साहिब। गरीब नमो नमो सतपुरुष को नमस्कार गुरु की नहीं, सुर नर मुनि जन साधुआ संतों सर्वस दी नहीं। सतगुरु साहेब संत सब डंडो तुम प्रणाम, आगे पीछे मध्य हुए तिनको जा कुर्बान। नराकार निर्विषम काल जाल वैवंजनम, निर्लेपम निज निर्गुणम अकल अनुपवेशोन्धुनम। सोहम सुरति समाप्तम सकल समाना निर्तलय, उज्ज्वल हिरंबर हरदमम बेपरवा अथा है वार पार नहीं मध्यतम। गरीब जो सुमरै सिद्ध होई, गणनायक गलताना, करो अनुग्रह सोई, पारस पद परवाना। आदि गणेश मनाऊं गणनायक देवन देवा, चरण कमल लो लाऊं आद्यंत करूं सेवा। परम शक्ति संगीतम रिधि सिद्धि दाता सोई, अवगत गुण अतीतम सतपुरुष निर्मोही। जगदम्बा जगदीशम मंगल रूप मुरारी, तन मन अर्पुं शीशम भक्ति मुक्ति भंडारी। सुर नर मुनि जन ध्यावे ब्रह्मा विष्णु महेशा, शेष सहस मुख गावे पूजै आदि गणेशा।
इंद्र कुबेर सरीखा वरुण धर्म राय ध्यावे, समर्थ जीवन जी का मन इच्छा फल पावे। तैतीस कोटि अधारा ध्यावे सहस अठासी, उतरे भव जल पारा कट है यम की फांसी। तैतीस कोटि अधारा ध्यावे सहस अठासी, उतरे भव जल पारा कट है यम की फांसी।
परमपिता परमात्मा पूर्ण ब्रह्म, सर्व ब्रह्मांडाचे शिल्पकार कबीर साहेब आहेत, कबीर देव आहेत. ते सर्व आपल्या आत्म्याचे निर्माता आहेत, आपले पिता आहेत. ह्या परमेश्वरातच ते सर्व गुण आहेत. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधू च सखा त्वमेव, त्वमेव विद्या च द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. हे सर्व देव देव हेच परमात्मा आहे. तो सर्व देवांचा देव आहे, सर्वांचा एकच देव आहे. आता सर्वप्रथम कोणी भक्त हे वचन ऐकतो की कबीर देव, कबीर साहेब पूर्ण ब्रह्म आहेत, परमाक्षर ब्रह्म आहे, सगळ्या ब्रह्मांडाचे निर्माता आहेत. तर ही गोष्ट, हे वचन क्विनेलसारखं जिभेवर ठेवता येत नाही, कारण आपण जे ज्ञान ऐकलं आहे ते लोकवेद ऐकलेले आहेत, त्या दंतकथा ऐकलेल्या आहेत. आपल्याला आपल्या सद्ग्रंथांचं ज्ञान मिळालेलं नाही, कारण आपले जे गुरुदेव होते हिंदू धर्माचे जे आचार्य होते, गुरु होते, मंडळेश्वर होते, ते तत्वज्ञानहीन होते. हे ऋषी महर्षी तत्वज्ञानहीन होते, यांना कोणतंही आध्यात्मिक ज्ञान नव्हतं. ह्या कारणांमुळे आपल्याला परमात्म्याची ओळख झाली नाही. आणि लोकवेदाच्या आधारावर ज्या देवाला पूर्ण परमात्मा मानलं गेलं त्याला आपण सत समजलो. कारण जे आचार्य होते, जे हिंदू धर्माचे गुरु होते, ते संस्कृत भाषेचे ज्ञानी होते आणि आपले सगळे सद्ग्रंथ संस्कृत भाषेतच लिखित स्वरूपात आहेत आणि नंतर अनुवाद केला हिंदीमध्ये किंवा इतर भाषेमध्ये ही वेगळी गोष्ट आहे. प्रारंभी आत्तापर्यंत हे सुरुवातीपासून अगदी आत्तापर्यंत सर्व काही संस्कृत भाषेमध्ये होतं आणि अजूनही संस्कृत भाषेमध्येच आहे. अनुवादकारांनी त्याचं आपापल्या भाषेमध्ये भाषांतर केलं. आता ज्या कारणांनी जनतेतील जे श्रद्धाळू होते ते त्या गुरुजींवर, त्या पंडितांवर, त्या मंडलेश्वरांवर विश्वास ठेवत राहिले की हे संस्कृतचे ज्ञानी आहेत, ते संस्कृत भाषा चांगल्या प्रकारे बोलतात आणि सगळे सद्ग्रंथही आपल्या संस्कृत भाषेमध्ये लिहिले आहेत. हेच कारण होते की त्या गुरुजींविषयी कोणतीही आपल्या मनात शंका निर्माण झाली नाही, अविश्वास नाही वाटला की हे चुकीचं सांगत आहेत. कारण शिक्षक जो असतो तो विद्यार्थ्यांना जे ज्ञान देतो ते विद्यार्थ्यांनी स्वीकारलेलं असतं. शिक्षक जे काही बोलत असतो तर विद्यार्थी त्याला आक्षेप घेत नाहीत, शिरोधार्य मानतात. एका शिक्षकाने एक कुठल्या प्रश्नाचं उत्तर इतिहासाच्या मुलांना शिकवलं आणि त्या मुलाचे वडील देखील शिक्षित होते, परंतु ते नोकरी करत नव्हते, आपला अन्य व्यवसाय करत होते. तर त्या मुलाच्या वडिलांनी, फादरने पाहिलं की त्या मुलाने प्रश्नाचं जे उत्तर लिहिलं आहे ते चुकीचं आहे. ते आपल्या मुलाला म्हणाले की बेटा, तू हे चुकीचं लिहिलं आहेस. तर मुलगा म्हणाला की नाही बाबा, हे आमच्या गुरुजींनी सांगितलं आहे, बरोबर आहे. पिताजी त्याला म्हणाले की बेटा, हे सुधारून घे. तर मुलगा म्हणाला की नाही बाबा, मुळीच करणार नाही, हे आमच्या गुरुजींनी सांगितले, आमचे गुरुजी म्हणालेत, आमच्या शिक्षकांनी सांगितले. तर पुण्यात्म्यांनो, आज तीच स्थिती आली आहे. हे जेवढे आचार्य गुरु होते ते भाषा संस्कृत तर अवश्य जाणत होते, परंतु आध्यात्मिक ज्ञानापासून ते वंचित होते, ज्या कारणामुळे ते आजही आपल्याला ग्रंथांमधील गूढ रहस्य सांगू शकले नाहीत. आणि आज तेच सत्य जे आपल्या पवित्र सद्ग्रंथांमध्ये विद्यमान आहे, जनमानसाला समजेल असं सिद्ध करून दाखवलंय, त्याला सार्वजनिक केलं जातंय. ह्या सीडींच्या माध्यमातून, प्रोजेक्टरच्या माध्यमातून आणि पुस्तके बनवून. आता त्या गुरूंना, त्या आचार्यांना समस्या उत्पन्न होत आहे जे आत्तापर्यंत लोकवेद ऐकवत होते, दंतकथा ऐकवत होते. ते काय म्हणत होते? काही म्हणत होते की श्री विष्णूजी पूर्ण ब्रह्म आहेत. हे विष्णूजी सर्व समर्थ भगवान आहेत आणि तेच तीन रूप धारण करतात. ब्रह्माजीच्या रूपात हे सृष्टी बनवतात, विष्णूजीच्या रूपात हे संरक्षण करतात आणि शिवजीच्या रूपात हे संहार करतात. काही जण म्हणतात की भगवान शिव महेश आहेत, महेश्वर आहेत, देवांचे पण देव आहेत, हेच सगळ्यांची उत्पत्ती करतात आणि हेच तीन रूप धारण करून ह्या ब्रह्मांडाचं संचालन करतात. हेच अखिल ब्रह्मांडाचे नायक आहेत, मालक आहेत. ब्रह्माजीचं रूप धारण करून हे सृष्टी बनवतात, विष्णूचं रूप धारण करून हे स्थिती करतात आणि स्वतः शिवरूपामध्ये हे सगळ्यांचा संहार करतात. यांचे कोणी माता-पिता नाहीयेत. तर हे लोकवेद होतं, ही दंतकथा होती. आपण यांना सर्वेश्वर, महेश्वर म्हणायचो. पुण्यात्म्यांनो, ज्या मार्गावर आपण चालतो, आपण आपला प्रवास निश्चित करायला उत्सुक असतो, त्याची माहिती आपल्याला सखोल असली पाहिजे, पूर्ण असली पाहिजे. मग त्याच्यावर चालणं फायदेशीर आहे. आणि जर आपल्याला जायचं आहे हिसारहून दिल्लीला आणि आपण जायला निघालो हिसारहून सिरसाकडे, तर आपलं चालणं व्यर्थ आहे. आपण किती वेगात जात आहोत, किती जोरात गाडी पळवत आहोत, हे व्यर्थ आहे. आणि एखाद्या कारणासाठी आपण हिसारहून सिरसाकडे जात असतो, रस्त्यात कुणी योगायोगाने एखादे गृहस्थ भेटले आणि विचारतात की कुठे जात आहात गृहस्थांनो, तर तुम्ही म्हणाल की मी दिल्लीला चाललोय. ती व्यक्ती आपल्याला हे म्हणेल की हा दिल्लीचा मार्ग नाहीये, हा दिल्ली मार्ग नाहीये, हे तर आपण उलटे चालले आहात सिरसाकडे, पंजाबच्या दिशेने चालले आहात.
तर त्या सद्गृहस्थांनी विचार करायला हवा की ही व्यक्ती असं का बोलत आहे, कारण तो तर त्याच्या मते दिल्लीला निघाला आहे, पण त्याचा स्वतःचा विचार आहे की तो दिल्लीला जात आहे, पण त्याचा रस्ता चुकलेला आहे, त्याची दिशा चुकली आहे. तर त्या सद्गृहस्थांनी, त्या भल्या माणसांनी तपासून घेतलं पाहिजे. आणि तपासून घ्यायचा सोपा मार्ग हा आहे की एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला विचारायचं आणि तोही हेच म्हणत असेल आणि तुमचा विश्वास बसत नसेल तर नकाशा पहा, मानचिन्ह, आणि विचारा मी कुठं आहे, तर तुम्हाला दिसेल शहराचं नाव शिरसा. तुम्ही शिरसाला आला आहात, शिरसापासून दहा किलोमीटर दूर उभे आहात. तर नकाशा पण तेच सांगत आहे आणि समोरचे सद्गृहस्थ जे तुम्हाला सांगतायत की तुमची दिशा चुकली आहे, तर मग काय करायला पाहिजे? जर कोणी समजूतदार माणूस असेल तर लगेच मागं फिरेल. तो हे नाही बघणार की मी एवढा प्रवास केलाय, आता माझं काय होईल या सगळ्या प्रवासाचं. तो लगेच मागं फिरेल आणि आपली चूक सुधारेल. अगदी ह्याचप्रमाणे जो भक्तात्मा चुकीची साधना करतात ते कुमार्गाला जातात. ज्या पुण्यात्म्यांना हे चुकीचं ज्ञान प्राप्त आहे ते कुमार्गावर जातात. परमात्मा प्राप्त करायचा तो मार्ग नाहीये. आणि आपल्याला आता हा दास सांगत आहे की तुम्ही चुकीच्या मार्गावर जात आहात, इथून परत जा. आणि तुम्ही चालत गेलात पन्नास साठ किलोमीटर दूर कुमार्गावर आणि तुम्हाला तिथं कळलं की तुमचा मार्ग चुकला आहे, तर तुमचा शहाणपणा ह्यातच आहे की तुम्ही परत मागे फिरावं. आणि जर तुम्ही हा विचार केला की मी एवढा प्रवास केलाय तो व्यर्थ गेला, मी परत जाणार नाही, तर ह्याला शहाणपणा नाही, ह्याला तर मूर्खपणा म्हणावं लागेल. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही गुरु, इष्ट, संत यांच्याकडे कोणत्याही इष्टाची पूजा करत आहात. आपल्यापैकी कोणी पाच वर्ष, कोणी दहा वर्ष, कोणी तीस वर्ष साधना करत असेल तर ते चुकीचं ओझं वाहिल्यासारखं आहे. आज तुम्हाला हे कळतं की तुमचा मार्ग चुकला आहे, तर बुद्धिमान माणसाला पाहिजे काय पाहिजे? आता यात काही सांगायची गरज नाहीये. शहाण्या माणसाला इशारा काफी आहे. तुम्हाला लगेच त्या मार्गाचा त्याग केला पाहिजे. हा विचार नाही केला पाहिजे की माझ्या वीस वर्षाच्या साधनेचं काय होईल, तीस वर्षाची साधना मी ह्या पंथामध्ये केली, माझं काय होईल. तुझं जे व्हायचं होतं ते झालंय, तू तर पार बर्बाद झालायस. तुम्ही हा जो प्रवास केला आहे ह्या कुमार्गावर शंभर किलोमीटर, इथून परत मागे फिरणं हेच तुमच्या हिताचं आहे. तुमचं ह्यातच भाग्य आहे की तुम्ही लगेच परत या, त्या मार्गाचा त्याग करा. आता परमात्मा म्हणतात, भेडा देखा जर्जरा उत्तर चले फडक. आधी तराफे होते, तराफे चालायचे, समुद्र पार करायला नौका नव्हती, तर त्यावेळी तराफे बनवायचे, तराफे. तो तराफा जर तुमच्या लक्षात नसेल पण हे समजा की ती नौका आहे. ज्या नौकेत तुम्ही बसला आहात त्यात पाणी भरत आलं आहे, त्याच्यात त्याच्या खालचा जो बेड आहे तो थोडा डॅमेज झालेला आहे आणि बरोबर दुसरी व्यक्ती बिलकुल एक चांगली नौका समोरून येतीये आणि तुम्हाला कळलं की ही तर ही तर बुडेल, तुम्ही ज्या नौकेत बसला आहात ती, पाणी भरत चाललंय तिच्यात. तर पहा, परमात्मा असं म्हणतात, भेडा देखा जर्जरा उतर गये फडक, डूबे थे पर उभरे. कबीर परमेश्वरजी आपल्याला सांगत आहेत की जे बुद्धिमान असतील ते असं करतात. बुडाले होते पण तरले, गुरूंच्या ज्ञानाने चमकले. आणि बेडा देखा जर्जरा उतर चले फडक. जे बुडाले असते, चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये गेले असते, गुरुजींच्या ज्ञानाने ते एकदम सावध झाले. एकदम सावध होणं, एकदम भयभीत होणं आणि एकदम झटकन म्हणजे एकदम चमकून उडी मारणं, एकदम चकित होणं, म्हणजे विचार करायला एक क्षण सुद्धा नसतो. बुडत असतो आपण आणि दुसरा तिथं उभा आहे चांगल्या स्थानावर, तर एकदम एकदम उडी मारणं ह्याला म्हणतात डूबे थे पर उभरे. गुरु के ज्ञान चमक, नाही का, एकदम चकित झाले म्हणजे सावध झाले, सतर्क झाले. बेडा देखा जर्जरा, जर्जरा म्हणजे तुटलेली, मोडलेली, उत्तर चले फडक. तर त्या पुण्यात्म्याला आता उशीर करून चालणार नाही गुरु बदलण्यासाठी. त्या मार्गावर तो कितीही दूर गेला असेल तरी तो त्याला लगेच त्याग करायला हवा. तो शंभर दोनशे किलोमीटर पुढे गेला असेल तरीही परत तर यावंच लागेल, यावंच लागेल. पुढे जितकी पावलं ठेवाल ती चुकीचीच आहेत, दूरच जाल. तर जसं जसं कोणी श्री ब्रह्माजींना रचनाकार मानतात, कोणी श्री विष्णूजींना, सद्गुणजींना रचनाकार मानतात, कोणी तमगुणजी शंकरजींना रचनाकार मानतात, कोणी श्री ब्रह्माजी रजोगुणांना ब्रह्मांडाचा रचनाकार म्हणतात, सर्व ब्रह्मांडाचा. पुण्यात्म्यांनो, हे लोकवेद आहेत.
आणि कोणी कोणी म्हणतात की दुर्गा ही सर्व सृष्टीची रक्षणकर्ता आहे, जे दुर्गेचे उपासक आहेत. जे श्रीदेवीचे उपासक आहेत ते देवीलाच सर्वस्व मानतात. आणि जे ब्रह्मचे उपासक आहेत, ब्रह्म, ते ब्रह्मजींना सर्वस्व मानतात. तर पुण्यात्म्यांनो, आपण सर्वप्रथम हा नकाशा पाहायला हवा. आपल्या सद्ग्रंथरूपी नकाशाला आपण पुन्हा पाहू की ह्याच्यात आपल्याला काय मार्गदर्शन केलं आहे, तर तेव्हा आपण संतुष्ट होऊ. आतापर्यंत आपण देवाविषयी वेगवेगळं ऐकत आलो आहोत. कुणी महापुरुषाने काय सांगितलंय, कुणी अजून काय ज्ञान दिलंय, आणि आपण विद्यार्थी आहोत, श्रद्धाळू आहोत. आपल्याला जे गुरुजी आम्हाला जसं देवाविषयी काही ज्ञान देतात, आम्ही कोणतीही शंका न विचारता, कोणताही आक्षेप न घेता आम्ही स्वीकार करतो.